नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक 5380 क्विंटल, कमीत कमी 3225, सरसंद्रा 4000 रुपये, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक 772 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्रा 3970, जास्तीत जास्त 4140 रुपये क्विंटल. बाजार समिती चोपडा आवक 60 क्विंटल, कमीत कमी 3501, सरसंद्रा 4068, जास्तीत जास्त दर 4225 रुपये क्विंटल. बाजार समिती अवी आवक 720 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्रा 3500, जास्तीत जास्त दर 4170 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 1520 क्विंटल, कमीत कमी 3860, सरसंद्र 4230, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक 3500 क्विंटल, कमीत कमी 2600, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त 4210 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 361 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4062, जास्तीत जास्त 4111 रुपये क्विंटल. बाजार समिती वाशीम या ठिकाणी आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4200, टॉप क्वालिटीचं एक अर्धा वकाल 5400 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 300 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4325 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक 1742 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4210 रुपये क्विंटल. चाळीसगाव आवक 30 क्विंटल, कमीत कमी 3000, जास्तीत जास्त दर 3990 रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू आवक 32 क्विंटल, कमीत कमी 4050, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. भोकर आवक 63 क्विंटल, कमीत कमी 3695, जास्तीत जास्त दर 4167 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका आवक 310 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्र 3850, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 2100 क्विंटल, कमीत कमी 3450, सरसंद्र 3810, जास्तीत जास्त दर 4165 रुपये क्विंटल. दिग्रस आवक 435 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4065, जास्तीत जास्त दर 4130 रुपये क्विंटल. सावनेर आवक 75 क्विंटल, कमीत कमी 3358, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4055 रुपये क्विंटल. जामखेड आवक 269 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी या ठिकाणी आवक 34 क्विंटल, कमीत कमी 3751, सरसंद्र 3970, जास्तीत जास्त 4115 रुपये क्विंटल. परतूर आवक 94 क्विंटल, कमीत कमी 4050, सरसंद्र 4126, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती तासगाव या ठिकाणी आवक 152 क्विंटल, कमीत कमी 4892, सरसंद्र 4892 रुपये क्विंटल. बाजार समिती जळगाव आवक 228 क्विंटल, कमीत कमी 4892 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.